पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीच्या कार्यक्रमात डी जे गाडीचा अपघात होऊन एका तरुण सहकार्याचे अपघाती निधन झाले होते सदर घटना रस्त्यावरील घडलेला एक, एक अपघात असतानासुद्धा सदरील घटनेनंतर राजकीय षडयंत्र करून देवराम लांडे यांना मुख्य आरोपी करून अडकवण्यात आले होते त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना या सर्व घटनेत आरोपी करण्याचा प्रयत्न झाला त्यानंतर त्यांना जुनर येथील जेलमध्ये पाच दिवस व येरवडा कारागृह पुणे येथे पाच दिवस जेलमध्ये पाठवण्यात आले होते त्यानंतर मेहरबान कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला जामीन मंजूर करत असताना सन्माननीय कोर्टाने जे कलम पोलिसांनी देवराम लांडे यांच्यावर लावले होते ते त्यांना लागू होत नाही त्यांची भूमिका फक्त मिरवणुकीचे आयोजक म्हणून होती असे स्पष्ट शब्दात कोर्टाने जामीन आदेशात सांगितले आहे त्यामुळे सदरील संपूर्ण घटनेमध्ये जिल्हा परिषदेला इच्छुक असलेल्या विरोधी उमेदवारांनी व राजकीय प्रतिस्पर्धींनी राजकारण करून देवराम लांडे यांना अडकवल्याची चर्चा संपूर्ण जुन्नर तालुक्यात सुरू आहे चुकी नसताना त्यांना दहा दिवस जेलमध्येच राहावे लागले या सर्व गोष्टीमुळे जनसामान्यांमध्ये देवराम लांडे यांच्यावर अन्याय झाल्याची भावना तयार झाली आहे येरवडा कारागृहातून बाहेर पडल्यानंतर त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांना रोबी हॉस्पिटल पुणे येथे ॲडमिट करण्यात आले होते डॉक्टरांनी त्यांना एक महिना आराम करण्याचा सल्ला दिलेला असतानासुद्धा दवाखान्यातून बाहेर पडताच देवराम लांडे थेट जनतेत दाखल झाले या दरम्यान गावोगावी देवराम लांडे यांना पाहून लोकांना अश्रू अनावर होताना दिसून येत आहेत गोरगरिबांच्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या देवराम लांडे यांच्यावर अन्याय झाल्याची भावना जनसामान्य नागरिक बोलून दाखवत आहेत व संपूर्ण पश्चिम भागात त्यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क यांची आपण कौतुकाने वाट पाहत होतो अनेक लोक मला विचारायचे काय झालं आणि मी जातच होतो त्यामुळे ते, विचारा हो ते मला विचारायचे त्या आज या ठिकाणी तुमच्या समोर जी तुम्हाला व्यक्ती पाहिजे होती ती सुखरूप पोहोचलेली आहे त्यांच्या प्रत्येक व्यक्तीवर संकट येते परंतु ते संकट टळलं जाते सत्य असेल तर सत्य नसेल तर संकट टळलं जात नाही अनेकांना वाटत होत पुढाऱ्यांना कार्यकर्त्यांना मी बोललो तरी काय हरकत नाही त्यांना वाटत होत का यांची सुटका होऊ नये याने आत्महतीत राहावा आणि आम्हाला विजय मिळावा परंतु हे योग्य नाही जे सत्य आहे ते सत्यच घडलं जात आणि हे सत्य तुम्हाला समोर आणलेलं आहे आणि ते आपल्या भेटी भेटीसाठी येतात भेट ही ज्यांची आदच नाही प्रत्येक माणसाच्या संकट काळी ते धावून जातात आणि त्यांच्यावर जा अन्याय झाला हा सर्वसाधारण अशिक्षित माणसाला सुद्धा ते बोलले जातात का त्यांनी काय केलं होतं त्यांनी काही केलं नव्हतं परंतु हे एक संकट होतं हे संकट आपलं टळलेलं आहे आपल्यापर्यंत ते सुखरूप पोचलेलं आहे संकट काळामध्ये ते प्रत्येकाला मदत करतात आणि हे सगळ्यांना जाण आहे ते काय करतात ते तसे इतर कोणी धावून येणार नाही तुमच्यासाठी एकमेव आपल्या तालुक्यातला आपल्या समाजातला एकमेव माणूस असेल का ज्याला आपण आधार कार्ड समजतो आणि खरोखरच आधार कार्ड आहे कोणी निम्या रात्रीला बारा वाजता दोन वाजता जरी कोणावर कोणतं संकट आलं तर त्या संकटाला एकमेव आपल्या आदिवासी भागातील जुन्नर तालुक्यातील आपला माणूस म्हणून तो आपल्याला साथ देणार आहे असं ह्या ठिकाणी आपल्याला त्यांचा आपण सत्कार केलेला आहे आणि टाळेच्या गदरात स्वागत करावं त्यांना साथ देणारी ही मंडळी त्यांच्यापासून कधी दूर जाणार नाही हे सतत त्यांच्या पाठीमाग जातीने उभं राहतील परंतु आपण त्यांच्या सल्ला देणं त्यांच्या पाठीमाग उभं राहणं हे आपलं कर्तव्य विसरू नका हीच मी सर्वांना विनंती करतो या ठिकाणी थांबतो

chalo chal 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 का <णगतगती था देलाँे>

या ठिकाणी साहेब यावर्षी येतील परंतु श्री ब्रहंद माता दुची या ठिकाणी आयोजना विनंती आहे की साहेबांचं स्वागत या ठिकाणी करायचं साहेबांना या ठिकाणी अक्षर द्यायचं आहे आणि वाटत नव्हतं की या ठिकाणी साहेब यावर्षी आग्रगा मला येतील परंतु सर्व गावांची कृपा या ठिकाणी सर्व गावागाळातील जवळपास देवीची कृपा या ठिकाणी साधारणत झालेली आहे आणि या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि ग्रावंत

राजे साहब ने जो आपका आज के समय में ताकि केले तो कई जिंदगानी राष्ट्रपति आदित्य बाजु वालों ने वो दौर पूरी की माने लिए से राजे साहब कई साल से आपको मुझे कई सागर आज माझी नेतृत्व यानी बात मुझे आपको अंदर तक हुआ लगा मन लागते कि एक अपन मार्ग बोल से साहब भाई राव तक की भारतना आपके संतो मार्गे चालले वारकरी रोटबकी खेळवरंत येन बोल Ai. Ai Dakir bhai. To project wala ajun dekhna lage. Mala. Mala. Ke. Jadi anthe Terima <laughs> गरण عليه نا پربرہ